परवा सोमवारी श्री कृष्ण जन्माष्टमी आहे. हे किती चक्र आहेत? 7 चक्र आहे. डोक्यावर कोण असतो? कितवं मुलगा होतं ते? 7वं बाळ होतं. माया काय करते माहिती का? माया आली की तुमची चक्र बंद होणार. परवा सोमवारी श्री कृष्ण जन्माष्टमी आहे, त्याची कथा मी चक्रांशी जोडून तुम्हाला सांगणार आहे. हे किती चक्र आहेत? 7 चक्र आहे. श्रीकृष्णाचा जन्म जेव्हा झाला, शेवटचे 7वं बाळ पोटामध्ये होतं आणि कंसाला माहिती असायचं की आता बाळ होणार आहे आणि तो त्याच्या माणसांना पाठवणार आणि ते बाळ तिच्याकडनं हिसकावून घ्यायचं स्वतः तिथे जाऊन. पण ह्यावेळेस काय होतं, श्रीकृष्ण जन्माला येणार असतो, तर जेव्हा देवकीचं जे बाळ बाहेर येतं तेव्हा त्या लोकांना सगळ्यांना झोप लागून जाते, कोणाला कळतच नाही की श्रीकृष्णाचा जन्म झाला. आणि वासुदेव त्या बाळाला तेव्हा मोठी आकाशवाणी होते की मी जन्माला आलो आहे, मला तू गोकुळामध्ये घेऊन जा. स्वतः श्रीकृष्ण दर्शन देतात की मी बालरूपात जन्माला आलोय. मग ते म्हणतात की कसं काय घेऊन जाणार, तर ते म्हणतात की तू मला टोपलीत घे, घेऊन जा, बाकीची व्यवस्था तो ईश्वर आहे, मी व्यवस्था करतो. आणि ते डोक्यावर, आता याचा अर्थ समजा, डोक्यावर कोण असतो? हे चक्र आहे आपलं. श्रीकृष्णाला कुठे घेतलेलं आहे? डोक्यावर. म्हणजे तुम्हाला कळेल की हे चक्रांचं गणित काय आहे. आणि ते जे दरवाजे होते त्यांनी डोक्यावर श्रीकृष्णाला घेतलं आणि ती दरवाजे आपोआप उघडले. मग हे दरवाजे खरोखर ते लोखंडाचे दरवाजे होते का? महाभारत रामायण ह्या जरी कथा असल्या ते अध्यात्म आहे, तर ही 7 दरवाजे होते ते. आणि जेव्हा मी श्रीकृष्णाला डोक्यावर घेते आहे तर हे दरवाजे आपोआप उघडत जात आहे. आपण काय करतोय, खालून साधना चालू केली आहे, पण डायरेक्ट श्रीकृष्णाला जर वरती घेतलं, स्वामींना डोक्यावर घेतलं, तर उलट आपोआप खालून मोकळे होणार आहे. आणि ते दरवाजे आपोआप उघडले. आणि त्या पाण्यातनं, आणि वरती कोण होतो? शेषनाग. मी आता सांगितलं तर मागच्या आठवड्यात की कुंडलिनी शक्ती जागृत होते आणि ती इथे, तर तो शेषनाग इथे आहे, तो श्रीकृष्ण इथे आहे. सगळ्यात मोठं तत्व कुठलं आहे? गणपती आहे, देवी आहे, वेगळे वेगळे देवता आहे. सगळ्यात शेवटचं तत्व हे श्रीकृष्ण आहे. आणि त्यांनी डायरेक्ट श्रीकृष्णालाच, कितवं मुलगा होतं ते? 7वं बाळ होतं. एक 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 बाळाने चक्र जागृत झाले आणि 7व्या बाळाने हे चक्र जागृत झालेलं आहे. हे चक्र कसं असतं ना, सोनेरी रंगाचं कमळाचं 1000 पाकळ्या असलेलं कमळ असतं. त्यामुळे आपण जे शहाणी माणसं आहेत ना, ती खालून नाही करणार आहे, डायरेक्ट वरती श्रीकृष्णाला घ्यायचंय, खालचं काम तो देव करणार आहे.
ती दरवाजे आपोआप उघडत जाणार आहे. म्हणजे ही चक्र आहेत ती उघडत जाणार आहे. आणि मग ती कोण आहे? तिकडे गोकुळात काय झालं, एक मुलगी जन्माला आली आहे, ती माया आहे, शिवशक्ती हे आहे. आणि दुसरी माया. माया काय करते माहिती का? मी इथे आली आहे, इथे मला आता कृष्ण आवडायला लागलाय किंवा स्वामी, आणि एकदम आठवतं, अरे गॅस बंद केला होता का, आज संकष्टी चतुर्थी, घरी जाऊन मोदक बनवायचे राहिले, तळायचे. ही माया आहे. मी इथे आलेली आहे माझं हे काम घेऊन, पण स्वामींच्या सेवेने ते काम होईल का? ही माया आहे ना, सारखं जाळं टाकत असते आणि हा श्रीकृष्ण मुक्त करत असतो. मग याने दरवाजे उघडले, तिकडे जाऊन श्रीकृष्णाला तिथे ठेवून आले आणि मायाला डोक्यावर घेऊन आले. मायाला डोक्यावर घेऊन आल्यावर परत ते जेव्हा गेले आत त्या बंदीगृहात, एक एक दरवाजे आपोआप बंद झाले आणि तेव्हा त्या सगळ्यांना जाग आली. तोपर्यंत सगळं म्हणजे हे जग हे काय आहे, झोपी गेलेलं आहे, बोटावर मोजण्या एवढीच लोक जागी झालेली आहे. आणि मग तेव्हा जेव्हा ती माया त्या बंदीगृहात गेली, सगळ्यांना जाग आली, मायेचं जाळं पसरलं. आणि म्हणजे माया जेव्हा आपल्याकडे येते काय होते, आपले चक्र बंद होतात. मग सोपं म्हणजे तुम्हाला सांगते ना, हे जे मी गणित आत्ता सांगते हे मला सुद्धा आत्ताच महाराज बोलवून घेताय, किती सोपं गणित आहे. माया आली की तुमची चक्र बंद होणार आणि श्रीकृष्ण म्हणजे स्वामी आले, आपली चक्र उघडणार. दिवसभरात आपण किती माळा करतो, एक माळ करतो तेव्हा खूप छान वाटतं, मी स्वामी भक्त आहे, मी काय साधना करतो. झाली ती माळ ठेवली की किचनमध्ये काय आहे, ह्या महिन्यात काय करायचंय, कसं काय व्हायचंय. ती माया आली की लगेच सगळी जेवढी जागृत केली होती जपाने चक्र सगळी आपण बंद करून टाकली आहे. तर हे श्रीकृष्ण जन्माष्टमीचं शास्त्र याच्या मागे आहे की त्याला जर डोक्यावर घेतलं, इथे साधना, इथे आणि इथे साधना. जर डोकं उभं कापलं चित्रामध्ये तर इथून एक सळी जर घातली आणि इकडून एक सळी घातली तर इथे मध्ये एक बिंदू आहे, त्याला पिनॅकल ग्लँड बोलतात. आणि ती जेव्हा ओपन होते तर माझा तिसरा डोळा, जसा शिवाचा डोळा उघडला होता तसा हा तिसरा डोळा उघडतो. मग बऱ्याच वेळा आपल्याला असं होतं ना, आपण घरात बसलेलो असतो पण आपल्याला कळतं की गावाला काहीतरी झालेलं आहे, आज माहिती नाही मला काहीतरी कळतंय की तिकडं माझा मुलगा शिकायला दुसरीकडे, त्याला बरं नाही, पण त्या आईला कसं कळतं ना, हे जेव्हा जागृत होतं. पण मग ते सतत जागृत नसतं. दिवा सुद्धा सतत चालू असतो का, त्याला रोज तेल घालायला लागतं तेव्हा तो दिवा चालू होतो. मग हे सतत जागृत राहण्यासाठी ताई मला तुमची आठवण आली आणि तुमचा फोन आला, हे कोणी केलं होतं, याने केलं होतं. पण याला सतत जागं ठेवायला लागतं. सदा दिवा त्याच्यावर रोज काजळी गोळा होते, मग हे तर जागृत ठेवायला काय करायचंय? अखंड नामस्मरण. त्यामुळे चक्रांचा अर्थ समजून घ्या. ह्या चक्रांमध्ये सगळ्या गोष्टी आहे. लक्ष्मी तुमच्याकडे धावतील एवढी ताकद ह्या चक्रांमध्ये. आज गुरुवार आहे, चतुर्थी आहे आणि आपण ही साधना करत आहे. वरती श्रीकृष्ण आहे, गणपती बाप्पा आहे. त्याच्यामुळे आपण उलटा प्रवास करायचा आहे. हे मला स्वामींनी शिकवलेलं की खालून कुठे सुरुवात करते, उलट डायरेक्ट इथे हात घालायचं, सगळं मिळणार आहे. तर श्रीकृष्ण जन्माचा जन्म किती वाजता की रात्री 12 वाजता ते जन्माला आले होते. बघा ना, मध्ये 10-11 वाजता पण नाही, ब्रह्ममुहूर्ताला नाही, 4 वाजता. आणि राम कधी जन्माला आले होते? दुपारी 12 वाजता. मग यांना दुसऱ्या वेळा मिळाल्या नाही. 12-12 आपण म्हणतो 12चा ठोका चांगला नसतो, 12ला घरातनं बाहेर पडत नाही. मग हे 12 वाजताच का जन्माला आले? तर श्रीकृष्ण रात्री 12 वाजता आणि राम दुपारी 12 वाजता. दुपारची 12ची वेळ आपली जेवायची वेळ असते. हा संपूर्ण संसार दुपारी जेव्हा रामाचा जन्म व्हायचा आहे तो इथेच नाही, हृदयामध्ये जेव्हा राम जन्माला येणार आहे, काय करतोय आपण? आपल्या खानामध्ये आहोत. आणि रात्री 12 वाजता जेव्हा श्रीकृष्णाचा जन्म होतो, हे सगळं जग पती पत्नी हे कामामध्ये असतात. कोणाला जागृतीच नसते की श्रीकृष्णाला जन्माला आणायचं आहे. म्हणजे तुम्ही खाणं आणि तुमच्या भोगामध्ये अडकलंय, हे जेव्हा सोडून द्याल श्रीकृष्णाचा जन्म होणार आहे. हे त्यांनी समजून सांगण्यासाठी रात्री 12 वाजता जन्माला आले, तर कधी पण ते जन्माला येऊ शकत. ज्याने काम सोडलं, ज्याने भोजन म्हणजे जेवण सोडायचंय का नाही, जे खाण्यातल्या आपल्या हौशी आहेत ना त्या सोडायच्या. साधी आहे ना, 1 महिना प्रयोग करून बघा, नुसती पिवळी डाळ शिजवायची तुरीची आणि चपाती आणि थोडं तूप लावायचं की तूप चांगलं असतं आरोग्यासाठी. नुसती डाळ आणि पोळी खाऊन बघा एक श्रावण महिना असा, तुम्हाला तुमच्यातले की राग येत नाही आता, एक वेगळं हलकं हलकं, त्याच्यात मिरची नाहीये, ठेचा नाहीये, कांदा नाही फोडून खाल्लेला, हे सगळं जेव्हा कमी होईल ना, एक सात्विकता येणार आहे. त्याच्यामुळे रात्री त्यांनी जन्म का घेतलेला आहे तर हे जाणवून देण्यासाठी की तू तू त्या कामातनं बाहेर ये. काम कशासाठी आहे ना, फक्त संतती निर्माण करण्यासाठी आहे. पूर्वीची लोक वर्ष वर्ष ब्रह्मचर्य पाळायचे, 2-2 वर्ष ब्रह्मचर्य पाळायचे आणि तेव्हा एकदा संबंध आल्यानंतर जे बाळ जन्माला असायचं ना ते दिव्य बाळ होतं. आज समाज कुठे चाललाय? मोबाईलवर घाणेरडे व्हिडिओ बघणं, घाणेरड्या गोष्टी बघणं, याच्यातच आपण, आणि दिवसभर खाण्याची व्हिडिओ, ह्या दोन गोष्टी पलीकडे त्या बायका काहीतरी जेवण बनवत असतात युट्यूबवर आणि आपण नुसतं बघत असतो. तो शास्त्राप्रमाणे आपण जे जेवण करतो ते कोणी बघायचं नसतं. जे आता आपण मिठाईच्या दुकानात मिठाया घेतो ना, त्या सगळ्यांनी बघितलं असतो, तिथं लाडू दिसताय, पेढे, जाता जाता माझा भाव त्याच्यावर जातोय, म्हणजे त्याच्यामध्ये वाईट शक्ती जातात. त्यामुळे आपलं अन्न बघा पूर्वी सांगायचे की झाकून ठेवा, कोणी बाहेर झालं तर पटकन जेवण बाजूला ठेवा, कोणाच्या नजरेने ते बघितलं नाही गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये नजरेचं विष.
विचार करा, छान कांद्याची भजी केली कोणाच्या घरी आपण गेलो, कुठेतरी नजर किती भरलेल्या पोटात असलं आपली नजर जाणार, अरे हा कांद्याची भजी केली, छान पराठे केले, छान पोळ्यांचा वास येतोय, ही भावना तिथे जाते. त्याच्यामुळे अन्न जे खातो आपण तसं बनतो. हे सगळं आज विषय तुम्हाला वाटेल ताई आज काय विषय सांगितला, कारण तुम्ही चक्रांची साधना केली. आता माझं शरीर आणि माझं मन पवित्र झालं पाहिजे. मग मन कशाने पवित्र होणार? शरीर जे मी खातो, जशी वाणी पाणी तसं वाणी असते, आणि जे अन्न मी खाते त्याच्याने रक्त तयार होतंय आणि माझे विचार तयार होतात. त्यामुळे लसूण कांदा हळूहळू, असा काही नियम नाहीये, पण हळूहळू प्रयत्न करा की जितकं कमी तिखट. साताऱ्याकडचे लोक गोसावी काका तर जितकं तिखट खायला लागतं, मग जो तिखट खातो त्याची जीभ कशी असणार आहे, तोंडावर गोडवा येणार आहे का? आणि गुजराती मारवाडी लोक बघा ते खूप गोड बोलतात, त्यांच्या जेवणात तिखटच नसतं, लिटरली गोड ते टाकतात. ब्राह्मण लोकांचं जेवण गोड. मी हे समाजाची नावं का घेत आहे ना? आणि आपल्या समाजात काही समाज असा असतो की रोज हे असं त्यांचं, बस तिखट खायचं. मग काय असतं ना, दारू प्यायची आणि बायकोला घाण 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 शिव्या द्यायची. पतिव्रता असते ती बायको, पण तिचा सगळा उद्धार करायचा, कारण पोटात काय जाते ना, दारू जाते आहे. तू अशीच आहे, तू तशीच आहे. ती बिचारी काय ना कष्ट करते दिवसभर, त्याला करून खाऊ घालते आणि तो मस्त दारू पिऊन तिचा उद्धार करत असतो. किती वेदना ना. त्यामुळे काय खातोय आपण हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे त्या श्रीरामांनी जन्म दुपारी 12 वाजता घेतलेला आहे आणि श्रीकृष्णांनी जन्म, आणि मग ही 7 दरवाजे उघडणार आहेत. अशा पद्धतीने आपल्याला चक्रांची साधना करायची. ज्यांच्या घरात मूल होत नाही, बाळकृष्णाचा फोटो तुम्ही बघितला असेल, माहिती असेल तुम्हाला की बाळकृष्णाचा फोटो किंवा छान बाळ हवं असेल तर श्रीकृष्णाचा फोटो लावून बाळाचा, बाळ गोपालाचा फोटो लावतात. तर ज्यांना मूल होत नाहीये त्या दिवशी त्यांनी जर व्रत केलं म्हणजे उपवास केला, त्याची पूजा केली तर संतान होण्यासाठी अतिशय चांगला दिवस आहे. आणखीन काय अर्पण करू शकतो? तुळशीची माळ मिळते दुकानामध्ये, ती तुळशीची माळ पण श्रीकृष्णाला अर्पण करू शकतो. श्रीकृष्णाला आणखीन एक गोष्ट खूप आवडते, बासरी. बासरी घ्यायची, त्याला पिवळ्या रंगाचा धागा, कृष्णाच्या पितांबराचा रंग काय असतो ना, पिवळा असतो, तर तो पिवळा धागा व्हायचा आहे. गुरुवार ज्या दिवशी कृष्ण जन्माष्टमी झोपताना आपल्या उशीच्या बाजूला हे ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी कृष्णाला ही बासरी अर्पण करायची. आपली काही इच्छा असेल तर प्लास्टिकचा पोपट मिळतो, तर तो प्लास्टिकचा पोपट विकत घ्यायचा आहे, लाल पेनाने आपली इच्छा लिहायची आहे की मला हे मिळू दे, माझं घर होऊ दे, माझी गाडी होऊ दे, आणखी भरपूर इच्छा असतात ना, त्या इच्छांना काही अंत नाहीये. तर ती इच्छा लिहायची आहे, त्या पोपटाच्या बाजूला ठेवायची आणि ती कृष्णाला अर्पण. कारण पोपट हे ब्राह्मण आहे आणि भागवत कथा ही पोपटाने सांगितलेली आहे, तर त्यांना पोपट हा अतिशय प्रिय आहे, तर ते अर्पण करायचं आहे. आणखीन कृष्णाला काय आवडतं? मोरपंख आवडतो. तर ते मोरपंख जर हॉलमध्ये ठेवलं, मध्ये असेल तर आनंद, बरेच लोक हॉलमध्ये सजवून ठेवतात. त्या हॉलमध्ये ठेवलं तर आनंद, म्हणजे घरामध्ये शांती समाधान असतं. आणि बेडरूममध्ये असेल तर पती पत्नीमध्ये प्रेम, आणि जर आपल्या तिजोरीमध्ये ठेवलं तर लक्ष्मी. त्यामुळे 3-4 मोरपंख विकत आणायचे. मला तर आमच्या गावाला इतके मोर असतात शेतामध्ये, आमचे सासरे ते मोरपंख गोळा करून आम्हाला द्यायचे. त्यामुळे गावाकडे सहज मिळतात, कुठेतरी तोडून विकत आणून त्याला त्रास देऊन ह्या गोष्टी करायच्या नाही आहे. आणखीन एक म्हणजे दही साखरेचा एक आवडता पदार्थ आहे. दही ही कृष्णाला खूप आवडतं, तर त्या दिवशी छोट्याशा वाटीमध्ये दही अर्पण करा. माझ्या परिचयातला एक समोर ताई आहे, अतिशय कृष्ण भक्त आहे. पहाटे 5 वाजता त्यांचा दिवा लागलेला असतो, म्हणजे विचार करा त्या कुठे उठलेल्या असतील आणि कृष्णाची सेवा करतात. त्यांचे पती, मुलं नर्सरीमध्ये असताना पतीचं निधन झालं होतं, तेव्हापासून मुलांना सांभाळलं आणि कृष्ण तेव्हापासून त्या कृष्णालाच आपला सखा मानलेला आहे. आणि मग त्या कृष्णाला सकाळी सकाळी खीर करून तुळशीमध्ये ठेवून दिलेली त्यांनी, आणि अक्षरशः बोटाने खीर खातो ना, त्यामुळे जेव्हा मी ते खिरीचं भांडं उचलायला गेली तर बोटाने खाल्ल्यानंतर कसं असतं ना, तसं उमटलं होतं. म्हणजे तो देव आपण जे देतो ना ते सगळं ग्रहण करत असतो. त्याच्यामुळे त्या भावाने मी कृष्णासाठी खीर नाही तर करतो आपण एवढी देवाला ठेवून देतो आणि बाकी सगळी आपणच खातो. नाही, मी आज फक्त माझ्या कृष्णासाठी वाटीभर खीर, आणि तो खरंच धावत येऊन खातो. त्यामुळे दही साखरेचा त्याला नैवेद्य द्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या दिवशी माझ्या इथलं हे कृष्ण तत्व जागृत झालं पाहिजे. त्यामुळे नामसाधना, ओम नमो भगवते वासुदेवाय हा कृष्णाचा जप आहे. तर जेवढा त्या दिवशी तो जप करता येईल तेवढा प्रयत्न करायचा आहे. प्रत्येकाच्या घरात बाळकृष्ण आहे, त्यामुळे आपल्या घरातलं मंदिर करायचंय. तर कशा पद्धतीने करतात ना, मोठी काकडी जर मिळाली तर ठीक आहे, नाही तर भोपळा असतो ना, दुधी भोपळा, तो आणायचा, मधून कापायचा, आतलं सगळं काढायचं आणि त्या बाळकृष्णाला त्यात दिवसभर ठेवायचं. सकाळची पूजा झाली की त्यात ठेवायचं आणि रात्री 12 वाजता, जसं गर्भ त्याला समजला गेला आहे, आणि मग 12 वाजता त्या बाळकृष्णाला त्यातनं बाहेर काढायचं, त्याला पंचामृताने पूजा करायची. काकडी मिळाली मोठी चांगली, मला माहिती नाही इथं मिळेल की नाही, नाही तर कोरून कोरून जरी, आणि आपला छोटाच असतो बाळकृष्ण, त्या काकडीत शक्यतो काकडीचंच शास्त्र आहे त्याला, काकडीमध्ये. आणि मग रात्री 12 वाजता पूजा करायची. त्यामुळे कोणाच्या घरी जन्म होणार आहे मग आम्ही सगळे तिथे जातो. माझ्या घरातला मीच कृष्ण जन्म करणार आहे, कशाला कोणाच्या घरी जायचंय, एकत्र कुठेतरी करत असतो ना त्यांच्या घरी. म्हणजे मागच्या वर्षी एक व्हिडिओ टाकला होता, छान त्यांनी केक सजवला होता, त्यांच्या घरात खूप छान केलं. पण आपल्या घरातला बाळकृष्ण तेव्हा तिथं तसाच राहिलाय. आणि असं एकही घर नाही की बाळकृष्ण नाहीये, नाहीच एक सुपारी ठेवा, पण आपल्या घरातल्या बाळकृष्णाचा जन्म त्या दिवशी झालाच पाहिजे. त्या दिवशी ती पूजा करा. नाही एवढं 12पर्यंत जागणं होत, 9 वाजता जन्म करा, पूजा करा आणि मग झोपी जा. आणि प्रयत्न करा की रात्री 12 वाजता ध्यानाला बसा, ध्यानातनं मानस पूजेतनं बाळकृष्णाचा जन्म करा, पण कुठेही जाऊ नका. दुसऱ्या दिवशी नुसता गोंधळ असतो, पण आतला तो बाळकृष्ण जन्माला आला पाहिजे.